हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर आज आपण फोर टक्स ब्लाऊज स्टिच करणार आहेत. त्या अगोदर आपण परफेक्ट माप माप घेणार आहे ब्लाऊजवरून. त्यासा त्यासाठी आपल्या छाती, मोंढा, पुढचा गळा, क्रॉसपट्टी, बाही, शोल्डर आणि मागचा गळा आणि बाही लागते. एवढे माप आपल्याला फोर टक्स ब्लाऊज कटिंग करण्याच्या अगोदर मेजरमेंट लागतात. त्याबरोबर टक्स तर आड अडतीस साईजचा आहे, तर आपण फोर आणि फोर फोर आणि साडे म्हणजे फोरचा चार साडेचार असे टक्स टाकू शकतो आणि कमी तीसच्या खाली माप असेल तर तीन साडेतीनचा टक्स टाकू शकतो. ते तुम्हाला पुढे मापा दिसत दिसेलच. तर आता आपण छाती मोजणार आहोत. छाती बघा, जिकडून हुक लावलेले आहे त्या बाजून छातीला मोजलेली आहे. छाती आहे दहा, त्यात आपण फोर टक्स स्टिच करायचा आहे, त्यामुळे आपण तीन इंच ॲड करणार आहे. ब्लाऊज पूर्णपणे व्यवस्थित करून घ्यायचा आहे. फोर टक्स शिवायचा असला तरी पण तुम्ही कोणता तुमचा ब्लाऊज असेल मापाचा याच्यावरून माप घ्यायचा आहे. असं काही नाही का फोर टक्सला तुम्हाला वेगळा ब्लाऊज म्हणजे फोर टक्सचाच ब्लाऊज मेजरमेंटला लागला असं काहीच नाही. या ठिकाणी आपण छाती दहा आणि त्यामध्ये तीन ॲड केलेले आहेत, ते टोटल आपण तेरा इंच घेतलेले आहेत. बघा मार्जिनसाठी तीन इंच, कारण आपण जेव्हा छोटे छोटे टक्स मार त्याच्यामध्ये भरपूर कापड जातं आणि आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मार्जिनसाठी जास्त कापडा घ्यायचा घ्यायचा असतो. प्रिन्स कट फोर टक्स बोटनेकसाठी आणि कटोरीसाठी फक्त तुम्ही एक ते दीड इंच ॲड करू शकतात, भरपूर होतो. त्यानंतर आपल्या झाले आहे छाती मोजून झाले आहे, छाती म्हणजे चेस्ट. त्यानंतर आपण मोंढा मोजायचा आहे. मोंढा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि बघा मोंढ्याची जी टीप आहे ती लास्ट वरती टेप पकडून ठेवायचा आहे, असं थोडंसं दाबून ठेवायचं आहे. आणि बाहीचा जो सेंटर येईल त्यावर आपण त्यावर आपण लाईन घ्यायची आहे. टेप तुम्ही सरळ पकडायचा किंवा तुम्ही आडवी स्केल पण ठेवू शकतात. ठीक आहे, इथं मोंढा आलेला आहे साडेसहा, तुम्ही बघू शकतात साडेसहा. आणि त्यात आपण अर्धा इंच मिळवायचा आहे. टोटल आपण मोंढा घ्यायचा आहे सात इंच. हा अडतीस ते चाळीस साईजची परफेक्ट मेजरमेंट आहे ब्लाऊजचं. हे बघा साडेसहा आलेला आहे, त्यात आपण अर्धा इंच ॲड करायचा आहे, पण टोटल आपण सात इंच घ्यायचं आहे. तर व्हिडिओला जे कोणी नवीन बघत असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि स्टिचिंग रिलेटेड आणखी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, तेच लेटेस्ट डिझाईन लेटेस्ट पॅटर्न असे नवीन नवीन ह्या चॅनलवर तुम्हाला ब्लाऊजचे गळे वगैरे बघायला भेटतील. त्याकरता तुम्ही अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. ओके, त्यानंतर पुढचा गळा घ्यायचा आहे. तो गोट आहे, गोटच्या थोडंसं खाली पकडायचा आहे, म्हणजे साडेपाच. आता पुढचा गळा आलेला आहे साडेपाच. बघा एकदम स्ट्रेट लाईन जिथं येईल तिथं घ्यायचं आहे. टेप आता किती आलं आहे साडेपाच. तुम्ही आडवी स्केल पण टाकू शकता त्यासाठी.
जर आपण फोर टक्सची कटिंग पण दुसऱ्या पार्टमध्ये टाकणार आहोत, तर सगळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जास्तीत जास्त महिलांनी फोर टक्स ब्लाऊज स्टिच करायला शिका, कारण फोर टक्स ब्लाऊज अत्यंत सोपे आणि पटकन झटकन तयार होतात. पुढचा गळा आला आलेला आहे साडेपाच, त्यात अर्धा इंच ॲड केला म्हणजे सहा इंच झाले आहे. पुढचा गळा सहा इंच, आपण आवडीनुसार आपल्याला जास्त घ्यायचा असेल तर घेऊ शकतो, पण तुम्ही अशा प्रकारे गळ्याचं मेजरमेंट करा. जे लेडीज नवीन शिकत असेल तर त्यांनी या स्टेप फॉलो करा, म्हणजे तुम्ही प्रॉपर मेजरमेंट करायला शिकला तरच तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट कटिंग स्टिचिंग जमणार आहे, अन्यथा तुमचा ब्लाऊज चुकण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर आपण क्रॉसपट्टी आहे ती मेजर करायची आहे, मोजायची आहे. तर जेवढी क्रॉसपट्टी असेल त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचे. प्रत्येक प्रत्येकसाठी हीच पद्धत आहे, प्रत्येक ब्लाऊजसाठी, कटोरी प्रिन्स फोर फोर टकसाठी. हे बघा तीन आले, त्यात अर्धा इंच मिळवला आहे, साडेतीन एका बाजूची साडेतीन, दुसऱ्या बाजूची लगेच तीन टाकायची आहे. तुम्हाला मोजून दाखवते. आता इथं अडीच आलेले आहेत, पण आपण दोन्ही दोन्ही क्रॉसपट्टीमध्ये एका बाजूने अर्धा इंच वाढवत, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच वाढवतात. इथं ऑलरेडी दोन आलेले आहे, अडीच. मग ही क्रॉसपट्टी फार तिरकी होईल, त्यामुळं आपण तीन आणि साडेतीनची पण तीन आणि साडेतीनचीच घ्यायची आहे घेताना. एकदम हळू आणि तुम्हाला समजेल अशा भाषेत मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे, कारण भरपूर जणींना ब्लाऊज मेजरमेंटच घेता येत नाही. आता बाही घ्यायची आहे. आता ही अस्तरची बाही आहे, त्यामुळं चार इंच बाही चार इंच आहे, तर आपण अस्तरची असेल तर एक इंच ॲड करायचे आहे. आणि जर तुमचा जर साधा ब्लाऊज पीस असेल कोणताही तर आपण तीन इंच मार्जिनसाठी पकडायचे आहे, कारण आपल्या हात शिलाईमध्ये जाते, त्यामुळं आपण बाहीमध्ये तीन इंच मिळवायचे आहे. अस्तरसाठी एक इंच पुष्कळ होते. ही झाली आपली बाही चार आणि एक पाच. आता आपण शोल्डर घ्यायचा आहे. आता शोल्डर कसं मोजायचं आहे, ब्लाऊज पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि से हे बाहीचं सेंटर टू या सेंटरपासून तर त्या सेंटरपर्यंत पकडायचं आहे. आता इथं किती आलं आहे साडेपाच. ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आहे शोल्डर म मोजण्यासाठी. तुम्हाला दाखवते, थोडंसं चार बोटाचं अंतर ठेवायचं आहे, पण शक्यतो एकदम कमी एक इंचाचं ठेवलं तर एकदम प्रॉपर येतं. आता इथं अकरा आलेला आहे शोल्डर, आणि शोल्डर पट्टी किती मोज घेतली आहे आपण इथं सव्वा दोन आलेले आहे, म्हणून त्यामध्ये अडीच, म्हणजे आपल्याला टोटल शोल्डर किती घ्यायचं आहे अडीच आणि साडेपाच घ्यायचा आहे.
आपल्याला शोल्डरची पोट पट्टी मोठी पाहिजे असेल तर तुम्ही तीन तीन सव्वा किती हां अडीच ते तीन तीन पण पावणे तीन पावणे सहा पण घेऊ शकतात, पण अडीच आणि साडेपाच ठीक आहे, जेणेकरून आपला जो गळा आहे तो उतरत नाही. म्हणजे आपण डीप नेक टाकल्यावर उतरत नाही, कारण काही कधी कधी शोल्डर उतरण्याचे जास्त चान्सेस असतात. त्या त्यानंतर आपण मागचा गळा घ्यायचा आहे. मागचा गळा घेतला आहे, किती आला आहे साडेनऊ, त्यामध्ये अर्धा इंच मिळवायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. साडेनऊ आलेला आहे, त्यात अर्धा इंच दहा इंच मागच्या गळ्यामध्ये अर्धा इंच मार्जिनसाठी जाते, म्हणून आपण दहा घ्यायचा आहे. ओके, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल आणि कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. याच्या अगोदर पण दोन तीन व्हिडिओ मेजरमेंटचे घेतले आहे, ब्लाऊज कसे मोजायचे ते पण बघा आणि हा पण बघा. त्यानंतर आपल्याला मागची उंची आणि पुढची उंची घ्यायची आहे. आपण मागची उंची घेतली त्याच्यावरूनच पुढची उंचीचं माप निघतं कधी पण. आता इथं मागची उंची घ्यायची किती बघा, एकदम स्ट्रेट पकडायचं आहे, शोल्डरपाशी ते पकडायचं आहे. किती आली चौदा. एकदम व्यवस्थित पकड, असं चुरगळलेलं वगैरे ब्लाऊज पीस मागून व्यवस्थित करून घ्यायचा आहे. जो मापाचा ब्लाऊज आहे. मागची उंची आलेली आहे चौदा, बघा व्यवस्थित करून चौदा आलेले आहे. त्यात तुम्ही एक इंच ॲड करून पंधरा घ्यायचे आहे. चौदा आणि एक पंधरा, लगेच पुढची उंची पंधरा आणि एक सोळा, अशी मागची आणि पुढची उंची दोन्ही लगेच याच यामध्येच क्लिअर होते. फोर टक्स प्रिन्स कट बोटनेकसाठी एक एक इंच ॲड करायची आहे उंचीमध्ये आणि कटोरीसाठी अर्धा इंच ॲड करायचे आहे. हे लक्षात राहू द्या. काही काही जे मापं असतात ते एकदम सगळ्या ब्लाऊजसाठी तेच असतात, पण आपण कन्फ्युजन होतं, आपल्याला असं वाटतं सगळ्यांसाठी वेगवेगळी पद्धत आहे, असं काही नाही आहे. उंची सगळ्यात एक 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 ॲड करायची, कटोरीसाठी अर्धा इंच ॲड करायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब.